नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शासनाची महत्त्वपूर्ण घोषणा, कर्मचाऱ्यांना मिळणार आर्थिक लाभ, तर खात्यात जमा होऊ शकतात 42,000 रुपये. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. शासनाने नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली असून ज्यामुळे आता सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना एक मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. 1 जानेवारी 2024 पासून लागू होणाऱ्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना 4% वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. चला तर पाहूया याविषयी या व्हिडिओमध्ये सविस्तर बातमी. राज्य शासनाने 1 जानेवारी 2024 पासून 4% वाढीव महागाई भत्ता मंजूर केला होता आणि हा वाढीव भत्ता राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातही लक्षणीय वाढ होणार आहे. वाढीव महागाई भत्त्याचा लाभ कुणाला होणार, चला तर पाहूया. या निर्णयाचा लाभ जवळपास सर्वच गटातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणारे राज्य शासकीय कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी, तर असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणारे राज्य शासकीय कर्मचारी, तर असुधारित वेतन संरचनेतील इतर पात्र कर्मचारी यांनाही फायदा होणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणीची प्रक्रिया कशी होणार, चला तर पाहूया. वाढीव महागाई भत्ता जुलै 2024च्या वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. तर जानेवारी ते जून 2024 या कालावधीमधील थकबाकी देखील जुलै महिन्याच्या वेतनासोबत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देण्यात येणार आहे. या निर्णयाची कार्यवाही कशी होणार, चला तर पाहूया. संबंधित विभागांनी DA थकबाकी अदा करण्यासाठी तत्काळ आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश, तर केलेल्या कार्यवाहीबाबत शिक्षण संचालनालय या कार्यालयास अवगत करणे हे महत्त्वाची कार्यवाही होणे आवश्यक आहे. या निर्णयाचा नेमका फायदा कसा होणार, चला तर पाहूया. या निर्णयामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. उदाहरणार्थ जर पाहिलं तर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन जर 50,000 रुपये असेल तर त्याला 4% वाढीव DAनुसार 2,000 रुपये अतिरिक्त मिळतील. जानेवारी ते जून 2024 या 6 महिन्यांच्या कालावधीसाठी त्याला 12,000 रुपये इतकी थकबाकी मिळेल. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.